नमस्कार, आज आपण वांग्याचे भरीत वेगळ्या व युनिक पद्धतीने बनवूया. नेहमी आपण गॅसवर वांगी भाजतो, पण गॅसवर भाजलेली वांगी आरोग्यासाठी चांगली नाही. पूर्वी चुलीत वांगे भाजायचे ते योग्य होते व चवही भारी लागायची. ज्यांना वांगे आवडत नाही त्यांना ह्या पद्धतीने बनवलेले भरीत द्या, तेही आवडीने खातील. वांग्याचे भरीत बनवण्यासाठी 2 भरताचे वांगे स्वच्छ धुवून घेतले आहेत. त्याचे 4 भाग करूया. वांगे, टोमॅटो व हिरवी मिरची मार्केटमधून घेतानाच ताजी व चांगल्या क्वालिटीची घ्यावी, त्यामुळे भाजी चवीला छान होते. आता 3 स्वच्छ धुतलेले ताजे टोमॅटो अशा पद्धतीने 2 भागात कापले आहेत. 5 ते 6 कमी तिखट मिरच्या अशा पद्धतीने मध्ये कापूया. कढईत 4 मोठे चमचे तेल गरम करूया. त्यात कापलेले वांगे अशा पद्धतीने ठेवूया. गॅसची फ्लेम मीडियम आहे. टोमॅटो, कापलेल्या मिरच्या, मिरच्या कापल्या नाहीत तर त्या तेलात घातल्यावर फुटतील व तेल अंगावर उडेल. भाजून घेऊया. आता दुसऱ्या बाजूने उलटूया. भाजण्याच्या ह्या अशा प्रोसेसमुळे भरीत चवीला खूपच भारी लागते, खूप छान फ्लेवर येतो. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. मिरच्या भाजल्या आहेत, काढून घेऊया. भरिताला तेल थोडे जास्त वापरतात, तेलामुळे भरीत चवीला अजून छान लागते, पण तुम्हाला कमी आवडत असेल तर कमी घालू शकता. आता वांगी व टोमॅटो शिजायला थोडा जास्त वेळ लागणार आहे, त्यामुळे ह्यावर 2 मिनिटांसाठी झाकण ठेवूया. वांग्यापेक्षा टोमॅटो भाजायला जास्त वेळ लागतो. काहींना गॅस व ओटा खराब होतो म्हणून गॅसवर वांगी भाजणे आवडत नाही, त्यांच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. कधीकधी आपल्याला पटकन होणारे, बनवायलाही सोपे असणारे असे काहीतरी बनवावे वाटते, त्यावेळी हे वांग्याचे भरीत नक्की बनवा. हे फक्त 10 मिनिटात तयार होते. ह्यासाठी आपण शेंगदाणा तेल वापरले आहे. तुम्ही सुद्धा भरितासाठी शेंगदाणा तेलच वापरा, ह्याने चव खूप छान लागते. वांगे व्यवस्थित भाजले आहेत, काढून घेऊया. ह्यावर पुन्हा 2 मिनिटांसाठी झाकण ठेवूया, त्यामुळे टोमॅटो मऊसूत होतील.
आता टोमॅटो दुसऱ्या बाजूने उलटूया. वांगे व टोमॅटो करपू देऊ नये. टोमॅटो मऊसूद झाले आहेत, काढून घेऊया. भाजलेले सर्व साहित्य थंड होण्यासाठी ठेवूया. खलबत्त्यात अर्धा इंच आल्याचे तुकडे, लसणाच्या 7 ते 8 पाकळ्या ठेचून घेऊया. अशा पद्धतीने जाडसर ठेचले आहे. आता वांगे व टोमॅटोवरील साल काढून टाकूया. खाताना ह्या चांगल्या लागणार नाहीत. मिरच्या तळल्यामुळे त्यांचा तिखटपणा अजूनच कमी झाला आहे. 2 मिरच्या तोडून घेऊया व उरलेल्या मिरच्या आपण अख्ख्या भरितात घालणार आहोत. आता हे वांगे, टोमॅटो व कापलेल्या मिरच्या मॅश करूया. हे मॅश झाले आहे. आता कढईत उरलेले तेल गरम करूया. त्यात जिरे अर्धा छोटा चमचा, जिरे तडतडल्यावर एक बारीक कापलेला कांदा सोनेरी रंगावर परतून घेऊया. कांदा मौसूद झाला आहे. आता ठेचलेले आले लसूण, हे असे ताजे ठेचून घातल्यामुळे चव अजून वाढते. हेही परतले आहे. आता लाल तिखट अर्धा छोटा चमचा, हळद पाव छोटा चमचा, गरम मसाला पाव छोटा चमचा, चवीनुसार मीठ परतून घेऊया. भरीत करताना मसाले कमीच वापरतात, त्यामुळे त्याची मूळ चव टिकून राहते. मसाले परतले आहे. ह्यात मॅश केलेले वांगे टोमॅटो घालूया. हे सर्व तेलात भाजल्यामुळे भरिताचा खूप छान सुवास येत आहे. चवीलाही खूपच रुचकर झाले आहेत. साहित्य व्यवस्थित भाजून घेतल्यामुळे भरिताचा खमंग सुवास येत आहे. हे मऊ, लुसलुशीत व झणझणीत झाले आहे. शेवटी कोथिंबीर, कांदापात, तळलेल्या मिरच्या. ह्या वांग्याच्या भरिताबरोबर तळण्याची पुरी, बाजरीची किंवा ज्वारीची भाकरीही खातात. ह्याबरोबर उडीदाचा पापडही खातात. भरीत खूप छान दिसत आहे. तुम्ही ह्या पद्धतीने एकदा भरीत बनवले तर नेहमी ह्याच पद्धतीने बनवाल. इतके टेस्टी व बनवायला सोपे आहे. भरीत तयार आहे.
तयार आहे युनिक पद्धतीने वांग्याचे भरीत. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा Shambhavis Kitchen. धन्यवाद.